राज्य शासनाचे शैक्षणिक धोरण आणि ग्रामीण भागातील शाळा बंद व्हाव्यात या उद्देशाने काढलेल्या दोन शासन निर्णयाविरोधात शिक्षकांनी आज शाळा बंद आंदोलन केले. या आंदोलनात हजारो शिक्षक सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे जिल्ह्यातील काही शाळा बंद होत्या तर काही शाळा सुरू होत्या.
संच मान्यतेच्या शासन निर्णयानुसार आधीच राज्यात कमी शिक्षक असताना सुद्धा त्यातूनही शिक्षकांची संख्या कमी करणे आणि वीस पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये फक्त एक शिक्षक कार्यरत ठेवून कंत्राटी किंवा सेवानिवृत्त शिक्षकांची नेमणूक केली जाणार आहे. अशैक्षणिक कामाच्या कार्यात शिक्षकांना गुंतवून ठेवलंय. यामुळे विशेषतः ग्रामीण भागातील शाळा बंद करण्याचा डाव शासनाने आखल्याचा आरोप शिक्षक संघटनांचा आहे. उच्च शिक्षित बेरोजगारांना सेवेत घेण्यापेक्षा कंत्राटी पद्धतीने काम देण्याचा शासनाचा उद्देश, तसेच सेवानिवृत्त शिक्षकांना सेवेत घेऊन तरुण बेरोजगारांना मात्र ताटकळत ठेवण्याचा मार्ग शासनानं स्वीकारलाय. या विरोधात राज्यभर शिक्षकांमध्ये रोष निर्माण झालाय. राज्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शासनाचा विरोध करण्यासाठी आज राज्यभर शाळा बंद आंदोलन केले.